सूत्र पाचवे. कीर्तीवरच सर्व काही अवलंबून आहे. प्राणपणाने कीर्तीची रक्षा करा. सूत्र. कीर्ती हा सत्तेचा मूलभूत आधार आहे. कीर्तीच्या जोरावरच तुम्ही वर्चस्व गाजवू शकता, जिंकू शकता. एकदा ती हातातून निसटली तर तुम्ही अभेद्य राहत नाही आणि तुमच्यावर सर्व बाजूंनी हल्ला होतो. जिच्यावर आक्रमण करताच येणार नाही अशी तुमची कीर्ती अखंडनीय करा. संभाव्य हल्ल्याबाबत सतर्क राहा आणि ते मोडून काढा. दरम्यान तुमच्या शत्रूंच्या कीर्तीला खिंडार पाडून त्यांचे उच्चाटन करण्यास शिका. नंतर फक्त बाजूस सरा. लोकांचा त्यांच्याविरुद्धचा कौलच त्यांना फासावर लटकविण्यास पुरेसा आहे. सिसेरोच्या मतानुसार कीर्तीविषयी ज्यांना वादविवाद, अपचर्चा करायची आहे असे लोक प्रसिद्धी, कीर्ती या विषयावर टीका करणारे पुस्तक लिहितात. त्यावेळी त्याचे श्रेय लेखक म्हणून त्यांनाच हवे असते. प्रसिद्धी, लोकानुनय यावर टीका करून शेवटी त्यांना चारचौघांच्यात नावच कमवायचे असते. इतर प्रत्येक गोष्टीची वाटणी होऊ शकते. आपण मित्रांना आपल्या वस्तू, जिन्नस देऊ, वेळप्रसंगी आपला जीवही मैत्रीखातर देऊ. पण आपली प्रसिद्धी, आपले नाव दुसऱ्या कोणाबरोबर शेअर करणे, आपल्या प्रसिद्धीतला थोडा वाटा दुसऱ्याला देणे या घटना अत्यंत दुर्मिळ, विरळाच सापडतात. मॉन्टेगन पंधराशे तेहतीस ते पंधराशे ब्याण्णव. कमी प्रतीच्या सदसद्विवेकबुद्धीशी दोन हात करणे हे अपकीर्तीस तोंड देण्यापेक्षा कैक पटीने सोपे असते. फ्रेडरिक नित्शे अठराशे चव्वेचाळीस ते एकोणीसशे. गुरुकिल्ली. एका मर्यादेपलीकडे आपल्या अवतीभोवतीचे लोक म्हणजे अगदी जिवलग मित्रदेखील अगम्य राहतात. त्यांच्या मनाचा गूढ गहन तळ आपल्याला गाठता येत नाही. त्यांच्या व्यक्तिमत्त्वातील काही गुप्त बाबी ते कधीच उघड करत नाही. फार दीर्घकाळ इतरांच्या अनाकलनीय बाबींवर विचार केल्यास त्यांच्याविषयी काही मत बनविणे, हा निवाडा करणे आपल्याला शक्य होत नाही आणि याचा स्वतःलाच फार त्रास होऊ शकतो. त्यामुळे या वस्तुस्थितीकडे कानाडोळा करून आपल्या नजरेस उघडपणे दिसून येणाऱ्या गुणांच्या आधारे बाह्यस्वरूपावरून आपण लोकांबद्दल अंदाज बांधतो. त्यांचे रंगरूप, पेहरावे, हातवारे, शब्द, कृती, नजर यावर विसंबून आपण त्यांच्याविषयी आपले मत बनवितो. समाजात वावरताना बाह्यस्वरूप आणि वर्तणूक हे लोकांच्या योग्यायोग्यतेचा निवाडा करण्याचे निकष आहे. या व्यतिरिक्त इतर निष निष निकषांवर विसंबण्याची चूक करू नका. वरवरच्या तुमच्या असण्यादिसण्यात अचानक केलेला बदल, विक्षिप्त बाह्यस्वरूप तसेच एकही चुकलेले किंवा निसटलेले पाऊल अनर अनर्थकारक ठरू शकते. कीर्ती प्राप्त करण्याचे, स्वतःच्या नावास वलय देण्याचे प्रयोजन हे आपण अनन्यसाधारण मानतो, यामागे देखील हेच कारण आहे. असाधारण धोक्यांच्या सत्तेच्या दिखाऊ खेळामध्ये सुकीर्ती हीच तुमची सं संरक्षण ढाल आहे. तुमच्यातील वाईट शोधणाऱ्या छिंदान्वेषी लोकांपुढे तुमच्या ख्यातीचा दिमाखा राहील की जग तुमचे मूल्यमापन काय नि कसे करत आहे, या गोष्टीवर तुम्ही अंमल गाजवू शकता. सुकीर्तीचे संरक्षण हे असे उपकार ठरते. समर्थ अशा पातळीवरून नियंत्रण आणि कार्यवाही त्यामुळे शक्य होते. कीर्तिमान होण्यासाठी एक उद्दिष्ट ठरवून कष्ट करा. औदार्य, सचोटी किंवा चातुर्य यापैकी एक गुणासाठी तुमच्या नावास अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होईल असे प्रयत्न करा. एका गुणामुळे जगापेक्षा वेगळे अलौकिक ठरता. चारचौघांच्यात तुमचे गुण हा चर्चेचा विषय ठरतो. शक्य तितक्या जास्त लोकांना तुमची कीर्ती ज्ञात होऊ द्या. हे काम नाजूक आहे, ते करताना सावधानता हवी, हे ध्यानात घ्या. पाया मजबूत ठेवा आणि त्यावर कीर्तीचे इमले हळूहळू धा बांधत जा. एक दिवस वणव्यासारखी तुमची कीर्ती सर्वदूर पसरत जाईल. विश्वासार्ह आणि उत्तुंग कीर्ती तुमच्या अस्तित्वाचा डंका त्रिखंडात पिटत नेते. विशेष शक्ती खर्च न कर करतादेखील तुमचा प्रभाव आणि ताकद वाढीस लागते. तुमच्याबद्दल एक वलय आकर्षण निर्माण होते. तसेच तुमच्या प्रभाव प्रभाव प्रभावळीमुळे एक प्रकारचे आदरमिश्रित भय लोकांच्या मनात झिरपू लागते. कुटील रणनीती, असामान्य चातुर्य आणि आपल्या गनिमी काव्याचे मनोहारी दर्शन उत्तर आफ्रिकेतील एका लढाईच्या ठिकाणी घडविणाऱ्या मशहूर जर्मन जनरल अर्विन रोमो रोमेल ह्यांचा दबदबा दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेस निर्माण झाला.
ज्या सैनिकांनी त्यांचा सामना केला त्यांच्या मनात या सुप्रसिद्ध जनरलविषयी अक्षरशः दहशत निर्माण झाली होती. इंग्रजांचे टँक जनरल अर्विन रोमेल यांच्यापेक्षा एक वा पाचव्या संख्येने जास्त झाले. त्यांचे सैन्यबळ कमी झाले. तरीही त्यांच्या येण्याची खबर लागताच भीतीने गाळण उडून सर्व शहरे रिकामी केली जात असत. एका अस्सल गुणावर तुमच्या कीर्तीचा डोलारा उभारा. हा एकच गुण म्हणजे समजा भुरळ पाडणे किंवा कार्यतत्परता हा इतरांवर तुमचा मोहिनी टाकतो, भूल पाडतो. एवढेच नाही तर हा एकच गुण तुमच्या क्रियाशीलतेची, उपस्थितीची वर्दी देणारा ठरतो. राजाच्या भालदार चोपदाराप्रमाणे तुमची ललकारी देतो. कीर्ती हा काळजीपूर्वक वाढविण्याचा, जतन करण्याचा असा अनमोल खजिना आहे. खास करून कीर्ती कमावताना, तिचे बस्तान बसविताना सावधानता बाळगून तिचे सर्व संभाव्य हल्ल्यापासून डोळ्यात तेल घालून रक्षण केले पाहिजे. एकदा कीर्ती प्रस्थापित झाल्यावर शत्रुपक्षाने केलेल्या निंदा नालस्तीमुळे संतापून जाणे अथवा बचावात्मक पवित्रा घेणे हे कटाक्षाने टाळले पाहिजे. कारण तुमच्या प्रसिद्धीबाबतची तुमची असुरक्षितता त्यातून उघड होते. तुमच्या कीर्तीवर तुमचा विश्वास पक्का नाही हे प्रत्ययास येते. म्हणून भावनेच्या भरात प्रतिक्रिया देणे टाळावे. याउलट तुमच्या पक्षाच्या बहुश्रुततेवर घाला घालणे हे तुमच्यापाशी असणारे सक्षम आयुध आहे. विशेषतः जेव्हा तुमच्यापाशी प्रतिपक्षापेक्षा कमी ताकद वा सत्ता आहे, अशावेळी हे शस्त्र फार प्रभावी, धारदार ठरते. अशा वाकयुद्धामध्ये जास्त कीर्ती असल्यामुळे प्रतिपक्षाचे नुकसान फार जास्त होते. प्रतिपक्षाने जर तुमच्या टीकेला चोख प्रत्युत्तर देऊन तुमच्यावर घाला घालायचा प्रयत्न केला तर त्यांचेच नुकसान होते. कारण तुमच्या कमी सत्ता वा ताकद ताकद ताकदीकरिता मोठे शस्त्र काढल्यासारखे होते. या युक्तीचा उपयोग करताना फार कौशल्य लागते. अशी चिखलफेक करताना क्षुल्लक बदल्यामध्ये अडकून पडायचे नसते. तुमच्या चातुर्याने शत्रूची अपकीर्ती करण्यास जर तुम्ही अयशस्वी ठरलात तर डाव उलटला जाऊन तुमच्याच प्रसिद्धीस आणि लोकप्रियतेस धोका उद्भवतो. ही शक्कल वापरताना फार ताणल्यास त्याची निर्भत्सना तुम्हाला हवी आहे त्याऐवजी तुमचीच सूडभावना जास्त उजेडास येईल. प्रतिस्पर्ध्यापेक्षा तुम्ही जास्त प्रसिद्ध असाल तर त्याला नामोहरम करण्यासाठी उपरोध, विडंबन अशा छुप्या आयुधांचा उपयोग करा. यामुळे तुम्ही लोकप्रिय, धूर्त, लुबऱ्या व्यक्तीसारखे दिसून याल, दखलपात्र बनाल. रस्त्यात लुडबुड करणाऱ्या उंदराशी बलाढ्य सिंह चाळा करतो, त्याला खेळवितो. सिंहाने यापेक्षा दुसरी कुठली प्रतिक्रिया दिली तर ते त्याच्या दराऱ्याला आणि दबदब्याला मारक ठरेल. रूपक: हिऱ्यामाणकांची खाण. शोध घेऊन तुम्ही खणलेत, खाण सापडली, तुमचा अमूल्य ठेवा तुमच्यापाशी आहे. प्राणपणाने या संपत्तीचे संरक्षण करा. सर्व बाजूंनी चोर लुटारू पुढे सरसावतील. तुमची कीर्तिरूप संपत्ती गृहीत धरू नका. तिच्यात सतत भर टाकत राहा. रत्नांची चमक काळामुळे नाहीशी होऊन ती दृष्टीआड जात असते. संदेश. माझी अशी इच्छा आहे की कौशल्य, चातुर्य यांच्या वापराने दरबारी मानकऱ्यांनी अंगभूत योग्यतेस पाठिंबा दिला पाहिजे. तिचा विकास साधला पाहिजे. एखाद्या अपरिचित ठिकाणी आपला मानकरी जाऊन पोहोचण्याआधी त्याची कीर्ती तिथे पोहोचावी. जनमानसातील त्याच्या प्रति प्रतिमेमुळे, त्याच्या नावाच्या गौरवामुळे आपल्या मानकर्त्या आपल्या मानकऱ्याची कीर्ती वाढीस लागते व अशी सर्व थरांतून अनुमोदित कीर्ती ही आपल्या मानकऱ्याच्या योग्यतेचे, त्याच्याविषयीच्या निष्ठेचे वर्धन करते. जनमानसाचा कौल मिळाल्यावर कीर्तीचे वर्तुळ वाढविणे, ठोसपणे त्याचा वापर करणे सहज शक्य होते. बाल्डासार कॅस्टिग्लिऑन चौदाशे अठ्ठ्याहत्तर ते पंधराशे एकोणतीस.